अलीकडच्या काळामध्ये आमचे मित्र Devendra Fadnavis खूप फेकतात आहेत,
क्या बात कर रहे हैं?
खोटं बोलतात आहेत. त्यांनी कृपया हे फेकणं आणि खोटं बोलणं सोडावं आणि Maharashtra च्या जनतेच्या विकासासाठी, Maharashtra च्या विकासासाठी त्यांनी पावलं उचलावी आणि त्यांच्या या चांगल्या कामासाठी आम्ही त्यांना नेहमी सहकार्य करू.
ओह यार.
पण आता फेकणं आणि फेकणं, अं, खोटं बोलणं हे त्यांनी थांबवावं.
No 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 no.
Bura Na Mano Holi Hai. आपण मिळून लगेच तो वेळ आला तर सरकार करू.
हे राम, फट क्यों नहीं गए?
त्यांच्या तुम्हाला त्या- त्यांच्या- अं, फडणवीस तुम्हाला त्रास देत असतील तर आप- आम्ही तुमच्या सोबत येऊ
अद्भुत, अद्भुतम, अद्भुतास.
आणि आपण हा Maharashtra अं, भीतीमुक्त करू, कारण आता Maharashtra मध्ये लोकांमध्ये भीती आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, अजितदादांना आणि Eknath शिंदेंना
That's pretty good.
तुम्ही अं, विनंती केलेली आहे, सल्ला दिलेला आहे, त्यांनी मान्य करावं. Bura Na Mano Holi Hai.